yawal शहरात औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक दिन दिनांक सहा जून शुक्रवार रोजी साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्री गणेश औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील तिघांना बक्षीस वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. yawal येथील श्री गणेश I T आयमध्ये देखील कार्यक्रम घेण्यात आला. येथे ऑनलाईन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव खेमचंद्र रामदास धांडे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवकांत पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमामध्ये औद्योगिक संस्थेचे प्राचार्य तुषार धांडे यांनी शासनाच्या पंचसूत्री कार्यक्रमाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रकल्पची स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अमन तडवी याने मिळवला, द्वितीय क्रमांक मयूर बारी याने व सूरज जयकर याने, तर तृतीय क्रमांक गणेश नेमाडे व भूषण कोळी यांनी मिळवला. यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता योगेश भगवान धांडे, योगेश ठाकूर, हिमश्री बराटेसह आदींनी परिश्रम घेतले.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
आपले पोरं दहावी बारावीचा पेपर देताना किती दमछाक होत असेल. जी व्यक्ती घोड्यावर बसून तलवारीचं साम्राज्य सर्व बारा अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्याची स्थापना करणं त्या काळामध्ये एवढं सोपं नव्हतं. तेव्हा एवढ्या जाहिराती नव्हत्या, टीव्ही नव्हते, वृत्तपत्र नव्हते. त्यांच्या स्वतःच्या स्वकर्तृत्वावर त्यांनी स्वराज्याची स्थापना करून राज्याभिषेक हा एकोणीसशे सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेक केला. आता हे एवढं सांगायची गरज काय, कारण त्यांनी त्या काळात आज चारशे ते पाचशे वर्ष झाले. आपल्याला जास्तीत जास्त आपल्या आजोबाचं किंवा पंजोबाचं नाव सांगता येतं. पंजोबाच्या वरती कोणाचं नाव सांगता येतं का कोणाला? खापर पंजोबा वगैरे. आपल्या पूर्वजांचे नाव सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. आणि आज चारशे पाचशे वर्ष होऊन गेलेत, पण आता आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तेवढ्याच ताकदीने आणि विचाराने घेतलं जातं. तर हे कशा कशामुळे होतंय? त्यांनी केलेल्या अभूतपूर्व कार्यामुळे, त्यांनी केलेल्या केलेल्या कार्यामुळेच होतं. बरोबर आहे की नाही? आजचा विषय आपला होता स्वदेशी विचार आणि संकल्पना. हे बघा, आपल्याला जाहिराती वगैरे बघतो आपण, Coca Cola, Thums Up, cold drinks वगैरेच्या जाहिरातींमध्ये विदेशी कंपन्यांनी खूप पैसे कमवले भारतात येऊन. क्रिकेटच्या माध्यमातून असो, फुटबॉलच्या मॅचेस असो किंवा इतर कुठल्याही. कोल्ड्रिंक चांगलं आहे की दूध चांगलं आहे? दूध चांगलं आहे. ताक चांगलं आहे की कोल्ड्रिंक चांगलं आहे? ताक चांगलं आहे, बरोबर आहे. हे कुठे बनतं? भारतात. आपल्या भारतामध्ये दुधाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाड आहे, त्यापासून आपण आईस्क्रीम बनवू शकतो, ताक बनवू शकतो, लस्सी बनवू शकतो, बरोबर आहे की नाही? पण कोल्ड्रिंक कंपन्यांमुळे काय होतं, आरोग्य धोक्यात येतं, आपल्याला समजतं, पण काय जो दिखता वो बिकता, म्हणजे काय जाहिराती विदेशी लोकांनी आपल्या मनावर त्या बिंबवल्या, बिंबवल्यामुळे आपण काय झालो, त्याच्याकडे आकर्षित झालो आणि तिकडे गेलो. तर आपण सर्व शेतकरी कुटुंबामधनं येतो. शेतकरी कुटुंबात जरी येत असले तरी आपण स्वदेशीचा स्वीकार केला पाहिजे. स्वदेशी म्हणजे काय? स्वतःच्या देशात स्वतःच्या देश हितासाठी, आर्थिक मजबूती करण्यासाठी आपल्या देशात तयार झाला. आता भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे खूप काही अधोगती होती, एवढा विकास झालेला नव्हता. पण आपली जी काही असते बघा, सुई असते, किती छोटी असते, सुई बनवण्यापासून तर विमान बनवण्यापर्यंत, रॉकेट बनवण्यापर्यंत आपल्या भारताच्या शास्त्रज्ञांनी यश मिळवलेलं आहे. आता भारत पाकिस्तानचं युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा जे काही त्याचा सामुग्री लागते, यंत्रसामुग्री वगैरे लागतं, शस्त्रास्त्र, दारुगोळा वगैरे लागतो, भारत आता ते सर्व तयार करायला लागलेला आहे स्वतःच्या देशात आणि इतर देशांना सुद्धा निर्यात करायला लागलेला आहे. आणि ही काळाची गरज आहे, कारण भारताला जर आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं लागेल तर सगळ्यात आधी राज्य राज्यांना मजबूत व्हावं लागेल, राज्यांना मजबूत व्हावं लागेल, त्याच्या आधी जिल्ह्यांना, जिल्ह्यांना मजबूत करायचं असेल तर तालुक्यांनी मजबूत झालं पाहिजे, प्रत्येक गावात हे मजबूत झालं पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या ते हातात आहे. म्हणून शासनाने हा कार्यक्रम तुमच्यासाठी राबवलेला आहे. तुम्ही जा-, जेणेकरून जास्तीत जास्त या गोष्टीतून फायदा घेतला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्ही उज्ज्वल भविष्याचं भावी भविष्य आहात. तुमच्या हातात भारताचं भविष्य आहे. आपल्या देशाची सर्वात जास्त यंग जनरेशन जी आहे ती आजच्या कालखंडात युवा म्हणून आहे. तर तुम्ही म्हणून स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून भारत सरकार विविध समाजाच्या विविध घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध योजना राबवत असते. सरांच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप सारखी एक सवलत मिळत असेल. इतरत्र कुठेही महाराष्ट्रात कोणी स्कॉलरशिपच्या भानगडमध्ये पडत नाही, पण सर तुमचे पैसे वाचावे, तुम्हाला कमी पैशांमध्ये तुमचं एज्युकेशन व्हावं म्हणून सर नेहमी धडपडत असतात आणि या योजनेचा तुम्हाला लाभ मिळवून देत असतात. आपल्या भागामध्ये आदिवासी बांधव खूप प्रमाणात आहेत, त्यांना आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजना असतात. त्यानंतर ओबीसी असतील, ओबीसी महामंडळ आहे, या ओबीसी महामंडळाच्या माध्यमातून लघु उद्योग असेल, कुटीर उद्योग असेल, छोटे मोठे जे उद्योग असतात, टाचणी बनवायपासून तर विमान बनवायपर्यंत तुम्ही स्वतः काहीही करू शकतात. अशा उद्योगांमध्ये तुम्ही रस दाखवला पाहिजे. अशा वस्तू बनवून बनवून बाजारपेठामध्ये विक-, विकण्यासाठी सरकार आपल्याला नेहमीच प्रोत्साहन देत असतं. या प्रोत्साहनाचा तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी समाजापर्यंत त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. आत्ताच सरांनी मला सांगितलं काही विद्यार्थ्यांनी छोटे छोटे प्रोजेक्ट वगैरे केलेले आहेत. तिच्यामध्ये सौरचा एक प्रोजेक्ट असेल, तुम्ही आता बघतायत सबसिडीच्या माध्यमातून प्रत्येक हॉस्पिटल, घर, ऑफिसेस, कार्यालयात सौरच्या प्लेटा लावून सूर्यप्रकाशापासून त्याची वीज आपण स्वतः कशी तयार करू, आपण स्वतः वापरायची आणि एम एस सी बीला सुद्धा ती पुरवायची. त्याचप्रमाणे कृषी वॉटर पंप असेल, जे सी बी असेल, असे विविध उपकरणं बनवायची त्यांनी, अ, हे केलेलं आहे, प्रोजेक्ट केलेला आहे. हेच उपक्रम, अ, उप-, जे उपकरणं आहेत ते पुढे जाऊन भविष्यात आपल्या देशासाठी, समाजासाठी त्याचं पूर्ण योगदान देतील. आणि भविष्यात जसं आपण एखादी सायकल असते, टू व्हीलर असते, ती बनवायची एखादी छोटी फॅक्टरी, कंपनी असते, तसंच या प्रकारचं असतं. जे सी बी असेल, बाकीचं मोठं साहित्य असतील, छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टींकडे आपल्याला जाता येतं. आज परत शासकीय I T आयमध्ये कुठला कार्यक्रम आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्हाला एक नक्की सांगेल की जास्तीत जास्त स्वदेशी गोष्टींचा वापर करायचा. जे विदेशामध्ये ज्या गोष्टी होतात तिथले क्रीम असतील, तोंडाला लावायचे पावडर असतील, परफ्यूम असतील, ते कोणते कंटेंट त्याच्यामध्ये वापरले, ते कसे क-, कशा पद्धतीने केलेले, त्याची जिज्ञासा वृत्ती ठेवून आपण आपल्याच देशात आपल्या परिसरातून कसे करता येतील. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईल.
आपण सर्व कृषी भागातले विद्यार्थी आहेत, आपले प्रत्येकाचे आईवडील शेतकरी आहेत. आपण जर केळं आहे, आपण केळी केळी उत्पादक आहेत आपल्या साईडचे बरेच विद्यार्थी, पालक वगैरे. आपल्या केळीला कमी भाव मिळतो, बरोबर आहे. पण त्याचे जर व्हेपर्स केले तर खूप जास्त, समजा एक बारा केळांचं जर आपण एक एक डझन केळी आहे समजा, कच्ची केळी, ती जर बाजारात विकायला गेले तर आपल्याला पाच दहा पंधरा रुपयापेक्षा जास्त किंमत तिची मिळते का? नाही. पण आपण पाच दहा रुपयाचं व्हेपरचं पाऊच घेतात, एका केळामध्ये कमीत कमी पाच ते सहा हे बनत असतील तिच्यामध्ये पाऊच, म्हणजे ते वीस रुपयाचे जे केळं आहेत त्याचे जवळजवळ दोन हजार रुपये बनतात. आणि आपल्या केळीला किती भाव? फक्त वीस रुपये. तिच्यामध्ये ते काय करतात, त्याला सालतात, तिच्यानंतर त्याचे वेपर्स तयार करतात, तळतात, नमक मिरची मसाला असं लावतात आणि पॅकिंग करतात, बरोबर आहे. तर वीस रुपयाचे ते दोन हजार रुपये करतात. कशाच्या हिच्यावर? तिच्यावर ते प्रक्रिया करतात, प्रक्रिया करून. तसंच बटाट्याच्या बाबतीत असेल.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.